ज्योतेश्वर भगवान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
श्रीवर्धनचे जे स्वराज भगत आहेत यांनी जी रांगोळी, शिवाची जी रांगोळी आणि स्वयंभू जीवनेश्वराची पिंड जशीच्या तशी या ठिकाणी रांगोळी काढलेली आपल्याला पाहायला मिळते. फार प्राचीन असं स्वयंभू जिवनेश्वर मंदिर आणि जीवनेश्वराचं आपल्याला या ठिकाणी दर्शन होत आहे. सगळे सदस्य हे महाप्रसादासाठी बघा या ठिकाणी जी तयारी चालू आहे, जी सेवा केली जाते महाप्रसादाची ती आपण पाहतोय या ठिकाणी. आणि मंदिर ट्रस्टीचे अध्यक्ष पुन्हा एकदा आनंदजी गुरव आपण पाहतोय. महाशिवरात्रीची ही जी सांगता काल्याच्या कीर्तनाने झाली आणि काल्याचं छान असं Kirtan श्रवण आपल्याला झालं. आणि या ठिकाणी Mahaprasad जो आपण या ठिकाणी महिलांची जी व्यवस्था केलेली आहे महाप्रसादाची ती आपण पाहतोय आता. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. काल महाशिवरात्र झाली आणि आज महाशिवरात्राची सांगता असणार आहे ती म्हणजे काल्याच्या कीर्तनाने आणि काल्याची हांडी फोडून आपण उभे आहोत ते म्हणजे आपलं श्रीवर्धनचं स्वयंभू फार प्राचीन असं हे स्वयंभू जीवनेश्वराचं मंदिर, त्या ठिकाणीच आता आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी काल्याचं Kirtan, कीर्तनाला तर सुरुवात झालेली आहे, काल्याची हांडीसुद्धा फोडली जाईल आणि त्यानंतर या ठिकाणी Mahaprasad सुद्धा होणार आहे. आणि त्या महाप्रसादाचा लाभ महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेले सगळे भाविक घेतात. आपल्या पंचक्रोशीतून आलेले सगळे भाविक तर घेतील, आपल्याला पाहायला सुद्धा मिळेल. पण प्रथम आता आपण जीवनेश्वराचं दर्शन करणार आहोत. स्वयंभू असं हे मंदिर आपल्या श्रीवर्धन तालुक्याला मिळालेलं हे देवभूमीचं वरदान स्वयंभू जीवनेश्वर मंदिर. महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून सगळे भाविक आपल्या स्वयंभू जीवनेश्वराचं दर्शन करण्यासाठी येतात. कालच महाशिवरात्र झाली आणि आज त्याची सांगता असणार आहे. अखंड सप्ताह सात दिवस भजन कीर्तनाने चालू होता, तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला आणि आज त्याची सांगता होते. चला प्रथम आपण स्वयंभू जीवनेश्वराचं दर्शन करूया आणि या ठिकाणी जो Mahaprasad बनवला जातोय तो सुद्धा आज आपल्याला पाहायला मिळेल. चला तुम्ही सुद्धा वेळ न दवडता आणि हा आपल्या चॅनलला जर नवीन असाल आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. चला जीवनेश्वराचं दर्शन करूया. श्रीवर्धनचं स्वयंभू जीवनेश्वर मंदिर फार प्राचीन असं इतिहास असलेलं हे मंदिर.
पांडवकालीन मंदिर जे आज आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळेल. Mahashivratri निमित्ताने आज महाशिवरात्राची सांगता असणार आहे. काल्याच्या कीर्तनाने Kirtan तर चालू आहे, आपल्याला ऐकायला येतोय आणि काल्याची जी हांडी फोडली जाईल आणि त्यानंतर या ठिकाणी पंचक्रोशीतून आलेले वेगवेगळे भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतील, ते सुद्धा आज आपल्याला पाहायला मिळेल. श्रीवर्धन ही देवभूमी आणि या देवभूमीला लाभलेलं हे वरदान बघा. आपलं तीर्थक्षेत्र श्री हरिहरेश्वर, जावेळे येथे असलेलं श्री बेलेश्वर आणि आपलं श्रीवर्धनचं हे जीवनेश्वर आणि धारवली गावचं धारेश्वर, आपल्याला दिवेआगरचं उत्तरेश्वर आणि म्हसळा येथील असलेलं अमृतेश्वर, असं स्वयंभू वरदान लाभलेलं आपलं श्रीवर्धन गाव. खरंच कीर्तनाचा सुरेल आवाज आता आपल्याला ऐकायला येतोय. छान फुलांची आरास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. छान असं काल्याचं Kirtan सुद्धा आता आपल्याला ऐकायला येत आहे. या ठिकाणी मंदिर ट्रस्टीचे सगळे सदस्य आणि स्वयंभू जीवनेश्वर ट्रस्टीचे जे ट्रस्टी आहेत, अध्यक्ष आहेत आनंदजी गुरव, हे सुद्धा आता आपल्याला पाहायला मिळतात. आनंदजी नमस्कार. आनंदजी सुद्धा पाहायला मिळतात. जीवनेश्वर मंदिर ट्रस्टीचे सगळे सदस्य आपण पाहतोय.
श्री जीवनेश्वर भगवान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
काल्याचं Kirtan आपल्याला ऐकायला येतंय, पण या ठिकाणी आपले श्रीवर्धनचे जे स्वराज भगत आहेत यांनी जी रांगोळी, शिवाची जी रांगोळी आणि स्वयंभू जीवनेश्वराची पिंड जशीच्या तशी या ठिकाणी रांगोळी काढलेली आपल्याला पाहायला मिळते. खरंच स्वराजचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. छान अशी ही रांगोळी आपल्याला पाहायला मिळते.
विमोचन राम, बंध विमोचन राम माझा, बंध विमोचन राम माझा, बंध विमोचन. सकल ही ऋषी मुनी भजती जयासी, सकल ही ऋषी भजती जयासी.
सकल ही ऋषी मुनी भजती जयासी विठ्ठल राम माझा रंग विलोचन राम. भाव भक्तीचा सुलभ साधनी, भाव भक्तीचा सुलभ साधनी, भाव भक्तीचा सुलभ साधनी, पावले कोण विराम माझा रंग विलोचन विलोचन राम माझा रंग विलोचन.
छान असं सुस्वर असं Kirtan आपल्याला या ठिकाणी महाराजांतर्फे पाहायला मिळतंय. प्रथम आपण श्री गणेशाच्या चरणाजवळ वंदन करतोय. श्री गणेशाचं दर्शन छान असं आपल्याला होतंय आणि आपलं फार प्राचीन असं स्वयंभू जिवनेश्वर मंदिर आणि जीवनेश्वराचं आपल्याला या ठिकाणी दर्शन होत आहे. छान अशी फुलांची आरास केलेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. स्वयंभू जीवनेश्वराचं दर्शन आज आपल्याला या महाशिवरात्राची जी सांगता आहे आणि काल्याचं जे Kirtan होत आहे त्या निमित्ताने आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरंच फार प्राचीन इतिहास आपल्या या स्वयंभू जीवनेश्वराला आहे. देश विदेशातून वेगवेगळे भाविक आवर्जून श्री जीवनेश्वराचं दर्शन करण्यासाठी येत असतात.
काय द्या? मी दे ना, मला सगळ्यांकडे सांगितलं तुझं नाव, मला जाम राग आला.
बरोबर टाकेन त्याच्यावर तुम्हाला द्यायला पाहिजे.
एकदा एक सद्गृहस्थ असंच Kirtan ऐकलं आणि घरी आले. बायकोला हाक मारतात, अगं ऐकलंस का? मी निघालो. ते म्हणते कुठे? तपश्चर्या करता. काल कीर्तनामध्ये लोक
छान असं काल्याचं Kirtan चालू आहे आणि थोड्या वेळात Mahaprasad सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. महाप्रसादाची जी तयारी चालू आहे या ठिकाणी जीवनेश्वर मंदिर ट्रस्टीच्या या महिला भाविक आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी जो भात बनवला जातोय तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. थोड्या वेळातच Mahaprasad असणार आहे. महाप्रसादाची जी तयारी चालू आहे ती आपण पाहूया. संपूर्ण श्रीवर्धनमधील सगळ्या या महिला भाविक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. पंचक्रोशीतून आलेले सगळे भाविक आणि महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविक येत असतात. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीचा हा Mahaprasad आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुद्धा आपण पाहतोय बघा, सगळे सदस्य हे महाप्रसादासाठी बघा या ठिकाणी जी तयारी चालू आहे, जी सेवा केली जाते महाप्रसादाची ती आपण पाहतोय या ठिकाणी. आणि मंदिर ट्रस्टीचे अध्यक्ष पुन्हा एकदा आनंदजी गुरव आपण पाहतोय की यांच्यावर सगळी ही जबाबदारी असते की पूर्ण हा सप्ताह आणि हा जो कार्यक्रम आहे महाशिवरात्रीचा तो कशा वेळेत संपन्न होईल. महाप्रसादाचा एक खास मेनू असतो तो म्हणजे खीर. ही बघा, ही खीर आपण पाहतोय, जी खीर या ठिकाणी बनवली जाते बघा. सर्व सदस्य आपण पुन्हा एकदा पाहतोय या ठिकाणी खिरीसाठी लागणारा हा गूळ आणि हे सगळे आपले जीवनेश्वर मंदिर ट्रस्टीचे हे सदस्य आपण पुन्हा एकदा पाहतोय. हे सर्व सदस्य आपण पाहतोयच, पण सप्ताह चालू झाल्यापासून ही जी श्रींची सेवा केली जाते या सदस्यांकडनं ती आपण वेळोवेळी या ठिकाणी पाहतोयच. आपले जे मित्र आहेत सगळ्यांचे, रवी भाऊ, रवी भाऊ काय करताय? रवा. बघा, खिरीसाठी लागणारा हा रवा रवी भाऊ तयार करतायत. सगळ्यांचे लाडके असे आपले रवी भाऊ आहेत हे. पुन्हा एकदा हे सदस्य जी तयारी करतायत, आता थोड्या वेळातच काल्याचं Kirtan झाल्यावर काल्याची हांडी फोडली जाईल आणि त्यानंतर या महाप्रसादाला सुरुवात होईल. चला आपण Kirtan सुद्धा श्रवण करूया आणि त्यानंतर आपल्याला छान अशी काल्याची हांडी फोडताना पाहता येईल आणि नंतर महाप्रसादाचा सुद्धा या पंचक्रोशीतून आलेले सगळे भाविक याचा लाभ घेताना आपल्याला पाहता येईल.
जय जय रघुवीर समर्थ.
महाशिवरात्रीची जी सांगता होते काल्याच्या Kirtan, आताच Kirtan आपण श्रवण केलं, छान असं Kirtan झालं आणि आता काल्याची हंडी वगैरे फोडली जाईल. या ठिकाणी आपल्याला दिंडी पाहायला मिळते. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या या गजरात ही दिंडी आता आपल्याला पाहायला मिळते. संतश्रेष्ठ श्री Dnyaneshwar mauli यांची ही दिंडी जी आपण पाहतोय. श्रीवर्धन जीवनेश्वर ट्रस्टीचे सगळे सदस्य आणि पंचक्रोशीतून आलेले सगळे भाविक आपल्याला या ठिकाणी या महाशिवरात्रीची जी सांगता होते, काल्याची जी हंडी आता फोडली जाईल ती सुद्धा आपण पाहणार आहोत.
महाशिवरात्रीची सांगता काल्याचं Kirtan आपण ऐकलं, दिंडी आपण पाहिलं या ठिकाणी आणि काल्याची हांडी ही गोपाळा गोपाळा या नामघोषात फोडताना आपल्याला पाहायला मिळाली. आता आपल्याला पाहायला मिळालं ते म्हणजे स्वयंभू जीवनेश्वर मंदिराची जी महाशिवरात्र दरवर्षी या ठिकाणी साजरी केली जाते सप्ताहाच्या रूपामध्ये, अभंग Kirtan सतत अविरत या ठिकाणी सात दिवस असतात आणि आता थोड्या वेळातच या ठिकाणी Mahaprasad असणार आहे. आपल्या पंचक्रोशीतून आलेले सगळे भाविक आणि महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेले भाविक आता या महाप्रसादाचा लाभ घेतील, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी सर्व भाविक आपण पाहतोय, पण आपले मित्र संतोषजी भगत सुद्धा या ठिकाणी आहेत. भैरवनाथ ट्रस्टीचे हे जे सदस्य आहेत संतोषजी भगत, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. चला आता थोड्या वेळातच या ठिकाणी Mahaprasad असणार आहे. या ठिकाणी पुरुष भाविकांना या ठिकाणी व्यवस्था केली जाते आणि ज्या महिला भाविक आहेत त्यांची जी व्यवस्था आहे इथे जवळच असलेलं मराठी शाळा सहा नंबरची शाळा, त्या ठिकाणी महिला भाविकांची व्यवस्था केली जाते. मंदिर ट्रस्टीचे अध्यक्ष या ठिकाणी आपण पाहतोय जे जीवनेश्वर ट्रस्टीचे अध्यक्ष आहेत आनंदजी गुरव, हे या ठिकाणी जी मॅनेजमेंट चालू आहे की कार्यक्रम कसा वेळेमध्ये या ठिकाणी संपन्न होईल आणि कुठलाही गालबोट लागू नये ही व्यवस्था आपले जे आनंदजी गुरव या ठिकाणी पाहताना आपण पाहतोय. या ठिकाणी आपले सगळे भाविक तर पाहतोय, पण आपले एकनाथ काका सुद्धा आहेत, नरेश मामा आहेत या ठिकाणी, हे सगळे आपले आणि नातेसंबंधातले आणि मित्रमंडळी हे सगळेजण आपण या ठिकाणी आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व भाविक या ठिकाणी आपण पाहतोय. चला आता महाप्रसादाला सुरुवात होते, ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. मंदिराच्या या सभागृहामध्ये आपल्याला पाहायला मिळते महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. पुरुष भाविकांची जी व्यवस्था या ट्रस्टीनी केलेली आहे ती आपल्याला पाहायला मिळते, जे सभामंडपामध्ये होते आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते पुरुष भाविकांची जी व्यवस्था केलेली आहे. आणि महिला भाविक जे आहेत त्यांची व्यवस्था इथे बाजूलाच असलेली जी मराठी शाळा आहे त्या ठिकाणी त्यांची ही व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी जी महाप्रसादाची जी व्यवस्था होते सदस्यांकडनं ती आपण पाहतोय. बघा, हे सर्व मंदिर ट्रस्टीचे हे सगळे भाविक आपण पाहतोयच आणि सगळे सदस्य जवळजवळ महिनाभर तेवीस दिवस ही अविरत सेवा श्रीच्या चरणी अर्पण करत असतात. हे सगळे भाविक आपण पाहतोय. चला आता आपण ज्या महिला भाविकांची व्यवस्था शाळेजवळ केलेली आहे त्या ठिकाणी आपण चाललेलो आहोत. आता मंदिराच्या शेजारीच असलेली ही सहा नंबर शाळा आणि या ठिकाणी सगळ्या महिला भाविकांची जी महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. महिला भाविकांची ही रांग आपण पाहतोय. महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेले हे सगळे भाविक आपल्याला पाहायला मिळतात. श्रीवर्धनच्या पंचक्रोशीतून सुद्धा आवर्जून या महाप्रसादासाठी उपस्थित असतात. या महिला भाविकांची ही जी ट्रस्टनी व्यवस्था केलेली आहे ती आपल्याला दरवर्षी या ठिकाणी पाहायला मिळते. चला, या ठिकाणी सुद्धा महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे, ती सुद्धा आता आपल्याला पाहायला मिळते. बघा, ही महारांग आपण आज पाहतोय. महाशिवरात्रीची ही जी सांगता काल्याच्या कीर्तनाने झाली आणि काल्याचं छान असं Kirtan श्रवण आपल्याला झालं आणि या ठिकाणी Mahaprasad जो आपण या ठिकाणी महिलांची जी व्यवस्था केलेली आहे महाप्रसादाची ती आपण पाहतोय आता.
हात धुवून तिथूनच पाठीमागून बाहेर पडायचं आहे. तिकडून वाट आहे. कुणीही पुन्हा पाठीमागे फिरून मंडपामध्ये येण्याचा प्रयत्न करू नका.
छान असं व्यवस्थापन जीवनेश्वर मंदिर ट्रस्टीचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. खरंच श्रीवर्धनची ही जी परंपरा आहे आणि श्रीवर्धनला लाभलेलं हे वरदान आहे, मगाशीच सांगितल्याप्रमाणे स्वयंभू असलेलं हे जीवनेश्वर मंदिर खरंच श्रीवर्धन तालुक्यामध्ये आपल्याला माहिती असेल की हरिहरेश्वर जे तीर्थक्षेत्र आहे, दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं, असं स्वयंभू असलेलं हरिहरेश्वर मंदिर आणि जावेळे येथील आपलं श्री बेलेश्वर मंदिर आणि दिवेआगर येथील उत्तरेश्वर मंदिर आणि आपल्या श्रीवर्धनचं हे जीवनेश्वर मंदिर, खरंच श्रीवर्धनला लाभलेलं हे देवभूमीचं वरदान.
हात धुवून कुणीही पुन्हा परत येऊ नका, ही कळकळीची विनंती आहे. आपला प्रसादाचा डबा असेल तोही सोबत घेऊन जायचा आहे. प्रकाश अनंत वायंगणकर यांच्याकडून देवस्थानाला शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद. आपण फक्त हात धुवायला बाहेर यायचं आहे.
आज भरपूर पर्यटक श्रीवर्धनच्या या पंचक्रोशीत फिरण्यासाठी येत असतात.
सुशीला मनोहर बालकर यांच्याकडून देवस्थानाला पन्नास रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
सर्व भाविक या महाप्रसादाचा लाभ घेताना पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतात. महिला भाविक आहेत, आपल्या चापेकर काकीसुद्धा या महाप्रसादाचा लाभ घेत आहेत, मुरुडकर काकीसुद्धा आहेत. सर्वजण आपण खरंच हे सगळे आपल्या ओळखीचे आहेत आणि पंचक्रोशीतील सगळे आपले भाविक हे नातेसंबंधातले आणि सगळे मित्रमंडळी आपल्याला पाहायला मिळतात.
रूपामध्ये, पैसा रूपामध्ये मदत केलेली आहे. त्या सर्व देणगीदारांचं जीवनेश्वर देवस्थानच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
जीवनेश्वर देवस्थान आणि ट्रस्टीचे सगळे सदस्य आपण पाहतोय. महिला भाविक असो, पुरुष भाविक असो, हे स्त्री सेवा करताना आपल्याला पाहायला मिळतात. महाप्रसादाची ही व्यवस्था महिलांची आपण पाहतोय. छान अशी व्यवस्था जीवनेश्वर ट्रस्टी यांनी केलेली आपण पाहतोयच. या ठिकाणी देणगी कक्षामध्ये बसलेले आपले मित्र अमोलजी खेराडे आणि निवासदादा गुरवसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. गेली तेवीस दिवस अहोरात्र या ठिकाणी महाशिवरात्रीचा हा कार्यक्रम सप्ताह सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहता आला. भजन कीर्तनांच्या या मंगलमयी वातावरणात हा महाशिवरात्रीचा हा संपूर्ण कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाला. सगळ्या पंचक्रोशीतूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेले सगळे भाविकांनी या महाशिवरात्रीचा आनंद या ठिकाणी घेताना आपल्याला पाहायला मिळाला.
बघा, पंक्तीवर पंक्ती या ठिकाणी भाविकांच्या या बसल्या जातात. महिला भाविक असो, पुरुष भाविक असो, यांची ही व्यवस्था जीवनेश्वर मंदिर ट्रस्टीने केलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी सुद्धा भव्य रांग आणि अलोट गर्दी या भाविकांची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण आपल्या पंचक्रोशीतून आलेले हे भाविक पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतात. या महाप्रसादाचा लाभ Mahashivratri निमित्ताने आणि महाशिवरात्रीची जी सांगता छान अशी काल्याच्या कीर्तनाने आणि काल्याची हांडी फोडून ही केलेली आपल्याला पाहायला मिळाली. ही अलोट गर्दी पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते. खरंच आपल्या या जीवनेश्वराचा महिमा हा साता समुद्रापलीकडे आहे, जे स्वयंभू जीवनेश्वर मंदिर आणि श्रीवर्धनला लाभलेलं हे शिवाचं जे स्थान आहे श्रीवर्धन तालुक्याला मिळालं, जसं की हे जीवनेश्वर असो, बेलेश्वर असो, पुन्हा एकदा सांगतो तीर्थक्षेत्र दक्षिण काशी म्हणून हरिहरेश्वर आणि दिव्यागरला असलेलं आपलं उत्तरेश्वर मंदिर आणि मस्या या ठिकाणी असलेलं स्वयंभू असलेलं आपलं अमृतेश्वर मंदिर. खरंच शिवाचं स्थान आपल्या या श्रीवर्धन देवभूमीला लाभलेलं आहे. त्यामुळे भरपूर पर्यटक या ठिकाणी आपल्या या देवस्थानांना भेटण्यासाठी तर येतात, पण श्रीवर्धनचा निसर्ग पाहण्यासाठी आवर्जून आपल्या या श्रीवर्धन शहराला भेट देत असतात. असं आपलं हे श्रीवर्धन गाव खरंच Konkan आतलं अगदी सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण असलेलं आपलं श्रीवर्धन गाव आपल्याला आपल्या या वेगवेगळ्या व्हिडिओ निमित्ताने पाहायला मिळतं आहे आणि श्रीवर्धनचे आपले पारंपरिक सणसुद्धा पाहायलाही मिळतात. या ठिकाणी सुद्धा आपल्याला या भाविकांची महाप्रसादासाठी असलेली ही अलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी आपल्याला मंदिर ट्रस्टीचे अध्यक्ष आणि वहिवाटदार आनंदजी गुरव या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करतील आणि हा संपूर्ण जो कार्यक्रम झाला आहे त्याबद्दल एक थोडक्यात आपल्याला आनंदजी गुरव त्याबद्दल सांगतील. आनंदजी नमस्कार. आणि छान असं नियोजन आपल्यामार्फत हे पाहायला मिळतंय.
नमस्कार जीवन. आपला हा कार्यक्रम भिक्षू कार्यक्रम तेवीस दिवस चालू असतो. सगळे जीवनेश विभागातले भिक्षू गोळ्यासाठी अहोरात्र मेहनत करतात. त्याप्रमाणे तीन दिवस Kirtan Kirtan असतो. त्यानंतर महाप्रसादाच्या वेळेला जीवनेश विभागातील सगळे भाविक, सगळे पुरुष, स्त्री, मुलं ही जोरदार मेहनत करत असते. म्हणून हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा होत असतो.
धन्यवाद आनंदजी. आनंदजी जे या मंदिर ट्रस्टीचे वहिवाटदार अध्यक्ष आहेत, त्यांनी छान अशी माहिती दिलेली आहे की संपूर्ण आमचे जे सदस्य आहेत हे जवळजवळ तेवीस दिवस हे कार्य करत असतात. हा संपूर्ण सोहळा आज आपल्याला पाहायला मिळाला तो म्हणजे महाशिवरात्रीची जी सांगता आहे आणि काल्याचं जे Kirtan आणि काल्याची जी हांडी आपण बघितली आणि त्यानंतर हा जो Mahaprasad आणि याला उपस्थित ही अलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळाली. श्री स्वयंभू जिवनेश्वर मंदिर आणि या ठिकाणी असलेली महाप्रसादाला ही अलोट गर्दी आज आपण पाहतोय. भाविकांची ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि ही वाढत वाढत जाणारी आहे. आपण सुद्धा महाप्रसादाचा आता लाभ घेतलेला आहे. सगळे हे भाविक आपल्याला Mahaprasad घेताना आपल्याला पाहायला मिळाले. श्रीवर्धनला लाभलेलं स्वयंभू जिवनेश्वर मंदिर आणि भाविकांची ही दिवसेंदिवस वाढत चाललेली श्रद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्याला सुद्धा केव्हा यायचं असेल तर जरूर या श्रीवर्धनच्या या जीवनेश्वर मंदिराला भेट द्या. या ठिकाणचं असलेलं स्वयंभू जिवनेश्वर मंदिर आपल्याला पाहता येईल आणि शिवाचं दर्शन छान असं या ठिकाणी आपल्याला करता येईल. आपल्याला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर कमेंट्स करा. आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट जरुरीचे आहेत. आणि जाता आता एवढंच सांगतो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. बोला har har mahadev.